शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील तापी नदीपात्रात गावातील दोन चिमुकल्यांचे मृतदेह आढळल्यामुळे गावात खळबळ उडाली आहे. याबाबत वृत्त असे की दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी सायंकाळी सहा ते सात वाजेच्या दरम्यान थाळनेर येथील भुईकोट किल्ला शेजारी अमरधाम समोर तापी नदीच्या पात्रात दोन चिमुकल्यांचे मृतदेह तरंगत असल्याची बातमी गावात कळाली. त्यानंतर गावातील नागरिकांनी तापी नदीच्या पात्राकडे धाव घेतली. यावेळी गावातील पट्टीचे पोहणाऱ्या तरुणांनी जीवाची पर्वा न करता तापी नदी पात्रात उडी घेतली. तरुणांनी दोघं चिमुकल्यांना लगेच बाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी गुलाब पाटील यांनी दोघं चिमुकल्यांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केलंय. सदर दोघं चिमुकले नारायण सुखलाल कोळी राहणार थाळनेर कुंभारटेक यांचा मुलगा सुनील नारायण कोळी यांची आहेत. याचा मयत मोठा मुलगा कार्तिक सुनील कोळी वय वर्ष पाच व चिमू सुनील कोळी वय वर्ष तीन थाळनेर यांचेही मृतदेह आहेत. गावात सदर वार्ता वाऱ्यासारखी पसरल्यानंतर नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयाकडे धाव घेतली. नागरिकांनी दोघं चिमुकल्यांचे मृतदेह बघून हळहळ व्यक्त केली. ही चिमुरडे पाण्यात बुडली की बुडवली याबाबत गावात उलटसुलट चर्चा सुरू होती. रात्री उशिरापर्यंत पोलीस कारवाईची प्रक्रियाही सुरू होती. Majha Khandesh News bureau, Shirpur.